Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी पुन्हा एकदा एक रानभाजी घेऊन आलेली आहे, कंटोली. तर ती आपण बघूयात कसं करायची. ही रानभाजी काही दिवसासाठीच बाजारात येते किंवा रानामध्ये जी उगवली जाते ती सुद्धा काही दिवसासाठीच उगवली जाते. ही खूप औषधी आहे आणि ह्याचे गुणधर्म खूप चांगले आहेत आपल्या शरीरासाठी. आणि मी एक सांगू शकते तुम्हाला, ही भाजी आपण ही कापून वाळून ह्याची पावडर करून ठेवू शकतो. त्यांनी जे आपल्या आहे जे मूळव्याध होतं ज्यांना, त्याच्यावरती खूप रामबाण उपाय आहे. ह्याची पावडर 1 चमचा पाण्यामध्ये टाकून घेतल्यानंतर खूप आराम मिळतो. आणि या भाजीने ना वजन नियंत्रणात येतं, वजन कमी होतं. हे बघा मस्त आहे. रक्तदाबसुद्धा आपलं कंट्रोलमध्ये येतं आणि ज्यांना जॉईंटचे त्रास आहेत ना ते सुद्धा कमी होतात. चला आपण बघूया ते कशी साफ करायची. इथे मी एक घेऊन दाखवते तुम्हाला. ह्याचं डेट आहे ते कापायचे आपल्याला असं, आणि ह्या अशा पद्धतीने आपल्याला ते कापून घ्यायचे. आपण अशा पद्धतीने कापून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये जे बी असतं ना ते बी आपल्याला काढून घ्यायचे. सर्वच ह्याच्यामध्ये बी नसतं, काही काही कवळं बी असतं ते आपल्याला ठेवायचे, पण जे जून बी असणार आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. मी पूर्ण तुम्हाला साफ करून दाखवते. इथे सर्व कंटोली मी कट करून घेतलेली आहे. आता आपण बघूया त्याचं बी कसं काढायचं आहे. ओके, सोलानाच्या साहाय्याने आपण त्याचं बी काढूयात. हे अशा पद्धतीने काढायला कसं पूर्ण सोपं जातं आणि पटकन निघतो. ते कट करून एक एक काढायला खूप त्रास होतो. आपण असं ते काढून घेऊयात. हे बघा, खूप इझी आणि पटकन निघून जातं. तर मी तुम्हाला दाखवते ते कसं कट करायचं आहे. हे जे आपण असं बी काढून घेतलेले ते आपल्याला असं उभं छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व कट करून दाखवते. हे बघा, सर्व भाजी मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इकडे मी तयारी केलेली आहे. मुगडाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून, ती सुद्धा अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, कढीपत्ता, लसूण घेतलेला आहे. एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो. सर्व तयारी करून घेतली. आता आपण फोडणीची तयारी बघूयात. इथे कढई घेतले, गरम करत ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेते, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. मस्त अशी मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपण लगेच लसूण टाकून घेऊया. कांदा टाकते उभा चिरलेला, कढीपत्ता टाकून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकून घेते. छान 2 मिनिटं आपण परतून घ्यायचे. टोमॅटो टाकून तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा छान शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता हिंग टाकून घेते. 1 चमचा हळद, 1 चमचा मसाला. मसाला जास्त टाकत नाहीये कारण आपण मिरची आधी पेस्ट करून टाकलेली आहे. धने जिरे पावडर आणि गोडा मसाला. आता हे सर्व आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये जे आपण ते कापून घेतलेली भाजी आहे ती टाकून परतून घ्यायचे आहे. भाजी छान परतून घेतले. त्याच्यामध्ये आपण जी मूग डाळ भिजवून ठेवलेली, धुवून घेतलेली आपण आधी, आता ती आपण टाकून त्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचे, शेत येऊनच ती भाजी शिजवून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही. ह्या भाजीला खूप जास्त प्रमाणात पाणी असतं, त्याच्यामुळे ती पटकन शिजली जाते आणि भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे ती भाजी. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवून आपल्याला गॅस बारीक ठेवून ती भाजी शिजवून घ्यायची. बघा मस्त भाजी छान शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते आणि मस्त मिक्स करून घेते. थोडी कोथिंबीर आणि एक 2 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची. हे बघा मस्त तयार आहे आपल्या कंटोलीची भाजी, जी औषधी गुणधर्म असणारी भाजी आहे. तर नक्की बनवा, आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.